नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बुद्ध धम्माचा स्वीकार केला होता. त्या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखले जाते. दसऱ्याच्या दिवशी बाबासाहेबांनी ही दीक्षा घेतली असल्यामुळे विजयादशमीला सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. परंतु तारखेनुसार हा दिवस साजरा करण्यासाठी दीक्षाभूमी येथे अनुयायी येतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूरच्या वतीने स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन ससाई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करीत बुद्ध वंदना घेण्यात आली. मध्यवर्ती स्मारकात जाऊन अभिवादन केले. यावेळी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून बुद्ध वंदना घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दीक्षाभूमी येथे मोठ्या प्रमाणात अनुयायी दाखल झाले आहेत. दीक्षाभूमी परिसरात विविध मूर्ती, पुस्तकांचे स्टॉल लागले आहेत. नागपूरच्या काटोल रोडवर असलेल्या फेटरीच्या चिचोले येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय शांतिवन येथे देखील आज धम्म प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सुगम संध्या तसेच बुद्ध वंदनेचे आयोजन करण्यात आले असून बाबासाहेबांचा जीवन प्रवास दाखवणाऱ्या चित्र प्रदर्शनाचे देखील प्रदर्शन होणार आहे.
3 महीने का काम सिर्फ 3 दिनों में, सस्ता वॉलपेपर प्लास्टिक पेंट के साथ 250 रुपए तक। जय agency and wallpaper, Domino's pizza के सामने, शॉप नंबर 8, छापरू नगर, नागपुर। कॉल करें 9527251483 9 पर।